आगामी मिरज विधानसभा मतदारसंघासाठी मोठी चुरस वाढली आहे. भाजपचे माजी नेते मोहन वनखंडे सर यांनी काल काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाकडून रविवारी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. मिरज विधानसभेची जागा ही शिवसेना ठाकरे गटाची असून याबाबत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे मागणी केली असल्याचे शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभुते यांनी सांगता, जर ही जागा काँग्रेसला गेली तर मिरज मतदारसंघातील सर्व शिवसैनिकांचे व पदाधिकाऱ्यांचे सामूहिक राजीनामे मातोश्रीवर पाठवण्यात येईल व लोकसभेला शिवसेनेच्या उमेदवाराला पराभूत करण्यासाठी काँग्रेसच्या बंडखोर उमेदवाराला काँग्रेसने ताकद दिली, तशी पुनरावृत्ती शिवसेना ठाकरे गट मिरज मतदारसंघात शिवसेनेचा बंडखोर उभा करून दाखवेल, असा सज्जड इशारा शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय विभुते यांनी रविवारी पत्रकार परिषदेत दिला आहे. त्यासोबतच अपक्ष खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम यांच्यावर सुद्धा टीकेची तोफ डागली आहे. खासदार विशाल पाटील हे लोकसभेला बंडखोरी करत अपक्ष खासदार झाले. पक्षांतर्गत कोणतीही कारवाई त्यांच्यावर झाली नाही. शिवाय खासदारकीच्या निवडणुकीनंतर विशाल पाटील हे प्रत्येक काँग्रेसच्या कार्यक्रमात दिसून येतात, परंतु जिल्ह्यात विविध ठिकाणी सभेत ते अपक्ष खासदार असल्याचे सांगतात. अशी दुटप्पी भूमिका का, असा सवाल सुद्धा त्यांनी केला. तर आमदार विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील हेच मिरज मतदारसंघात शिवसेनेला जागा मिळवून देत नाहीत असा प्रयत्न चालवीत असल्याचा आरोपसुद्धा जिल्हाप्रमुख संजय विभुते यांनी केला आहे. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रकांत मैंगुरे, इच्छुक उमेदवार तानाजी सातपुते, सिद्धार्थ जाधव, महादेव हुलवान, दिलीप नाईक, ओंकार जोशी, शाकेरा जमादार यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभुते हे मिरजेत रविवारी दुपारी 1 वाजता पत्रकार परिषदेत बोलत होते.
बापू, तीन उमेदवाराव्यतिरिक्त कुणालाही उमेदवारी दिली तर, ही तीन उमचे उमेदवार आहेत ना, त्या तीन उमेदवारापैकी कोणाला दिली तर त्यांचं काम करणार नाही, हे पण जरा.